ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईमध्ये कंपनीमध्ये लागलेल्या आगीमध्ये 2 कामगारांचा मृत्यू झाला असून तिघे जण सुखरूप आहेत. नवी मुंबईतील तुर्भे येथील एका कंपनीला भीषण आग लागली होती. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र या आगीमध्ये 5 कामगार अडकले होते. त्यामधील 3 कामगारांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आला असून दोघा जणांचा मृत्यू झाला आहे. सध्या आग आटोक्यात आली असली तरी आगीचे कारण अजूनही स्पष्ट झाले नाही. 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास लागलेल्या आगीत दोघा जणांचा मृत्यू झाला आहे, तर तिघे जण सुखरूप आहेत. या आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
कुठली कंपनी, काय नाव कंपनीचं, किती वाजता आग लागली?
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये MIDC, Turbhe MIDCमध्ये plot number D 272 fun gateway private limited म्हणून गेमिंग फॅब्रिकेशनची कंपनी आहे. त्या कंपनीच्या प्लॉटला सुमारे 11 ते 11:15च्या सुमारास आग लागलेली आहे. सदर आगीमध्ये 4 कामगार जे आहेत ते कंपनीच्या शेडवरती वाचलेले होते, गेलेले होते. त्यांना फायर ब्रिगेडच्या मदतीने त्यांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलेलं आहे. अजून कोणी कामगार कंपनीच्या आतमध्ये अडकलेले आहेत का याचा फायर ब्रिगेडच्या मदतीने शोध घेण्याचं काम सुरू आहे. फायर ब्रिगेडनी वेळेस येऊन ही सदरची आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या मदतीने पुढील आग विझवण्याचं काम सुरू आहे. आग इतरत्र पसरू देण्यात आलेली नाही आहे आणि या ठिकाणी फायर ब्रिगेडचं काम सुरू आहे.
आता आग ही नियंत्रणात आहे का आणि किती आग, फायर ब्रिगेडची गाड्या किती आल्या होत्या?
फायर ब्रिगेडच्या सुमारे 7 ते 8 गाड्या आलेल्या आहेत. आग विझवण्याचं काम सुरू आहे.
किती वाजता आग लागली?
11 ते 11:15च्या सुमारास आग लागलेली आहे.
आग लागली, किती वाजता आग लागली आणि कुठली कंपनी आहे, काय होतं?
आग या 11 साडे अकराच्या सुमारास लागलेली आहे. तुर्भे MIDC D 272 gate, कंपनीचं नाम आहे गेटवे प्रायव्हेट लिमिटेड. इथे खेळणे बनवतात आणि ते गेमिंगचे पार्ट बनवत होते तिथे खेळण्याचे, त्याच्यामध्ये आग लागली होती अशी वर्दी मिळाली. त्यानंतर सदर घटनास्थळी दाखल झाल्यानंतर बघितलं आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. चारी बाजूनी कंपनी पेटलेली होती. आम्ही त्वरित बाउझरच्या सहाय्याने पाण्याचा मारा चालू केला. मदतीसाठी ERS आमचं TBI आणि नवी मुंबई अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि चारी बाजूने आग विझवली. प्रथम आम्ही काय केलं, रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला. रेस्क्यू केला लॅडर वगैरे लावून, कारण कंपनीच्या सभोवताली पूर्ण झाडं असल्यामुळे आम्हाला TTL वगैरे लावता येत नव्हती. म्हणून आम्ही आमच्या सीड्या, गाडीवरची शिडी काढून 3 माणसं वरती अडकली होती, त्यांना काढली. प्रथम 3 माणसं काढून त्यांना आम्ही हॉस्पिटलला वगैरे हॉस्पिटलाइज केलं. त्याच्यानंतर पुलिंग ऑपरेशन चालू असताना सर्चिंग केल्यानंतर 2 व्यक्ती डेड आढळल्या, बाथरूममध्ये होत्या. आणि
दोघांचं वगैरे काय?
नाव वगैरे मिळालेले आहेत, डायरीमध्ये लिहिलेले आहेत, मी तुम्हाला नंतर दिले जाईल.
आगीचे सध्या कारण काय आणि
सध्या आता कुलिंग ऑपरेशन फक्त चालू आहे. आग पूर्ण आटोक्यात आलेली आहे.
कितीचे काय किती काय नुकसान वगैरे काय?
नुकसान झालेलं आहे कंपनीचं बऱ्यापैकी.
कितीच्या अंदाजे काय?
सांगू शकत नाही सध्या आता तरी.